सबस्क्राईब करा प्रेमकवी सागर या यूट्यूब चॅनेलला आणि पुढे दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकाल.
नमस्कार मित्र हो, कविता सादर करतोय तुझ्या माझ्या. तुझ्या प्रेमामुळेच माझी कविता जागी झाली. माझ्या करपलेल्या मनाला तुझ्यामुळेच पालवी फुटली. वाईट म्हटलं म्हणून राग मनात धरू नकोस. राग मनात आला तरी माहेरची वाट धरू नकोस. मनाला लागणारे शब्द शरीराला घायाळ करून गेले, नंतर मात्र ते शब्द आयुष्याला उभारी देऊन गेले. तुझ्या माझ्या भांडणाला प्रेमाचा धागा आहे. कितीही भांडलीस तरी हृदयात माझ्या तुझ्यासाठी जागा आहे. तू नजर द्यायचीस म्हणून तुझ्या घरासमोर उभा राहायचो. तुझा बाप जवळ असून सुद्धा कधीही न घाबरायचो. दारिद्र्य रेषेची यादी लावावी तशी लागते. गरीब राहतो बाजूला, श्रीमंताची वर्णी लागते. प्रेम कुणी कुणावर करावं, प्रेम कुणी कसं करावं? प्रेम बेळगावच्या जनतेनं संपूर्ण महाराष्ट्रावर करावं. प्रेम बेळगावच्या जनतेनं संपूर्ण महाराष्ट्रावर करावं. लेखन कवी रवींद्र भोसले, धामणे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. सादर करते प्रेमकवी सागर डवरी. धन्यवाद.